नमस्कार, आपण पाहताय सडेतोड आणि पारदर्शक S B N news. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. युती तोडल्याच्या निर्णयानंतर सर्वत्र भाजप व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष, तर पिंपरीत महिलांनी फुगड्या घालून केला आनंद व्यक्त. उमेदवारी अर्जासोबत फोटो विथ टॉयलेट निवडणूक आयोगाचा नवा नियम, तर औरंगाबादेत उघड्यावर शौचाला बसणाऱ्या सत्तावीस जणांना अटक, गुड मॉर्निंग पथकाची धडक कारवाई. सांगलीत सुरू असलेल्या जय मातृभूमी चषक कबड्डी स्पर्धेत दिग्गज पदाधिकाऱ्यांना डावलले. ढिसा योजनांमुळे खेळाडूंमध्ये तीव्र नाराजी, खेळात राजकारण आल्याचा नितीन शिंदे यांचा आरोप. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत समस्यांचे निराकरण करण्यात सांगली महापालिकेचा राज्यात तिसरा क्रमांक. आणि चांदोली धरण पाहण्यासाठी आलेल्या इंजिनिअरिंग कॉलेजच्या विद्यार्थ्याचा वारणा नदीत बुडून मृत्यू.